देशात पर्यटक म्हणून आलेल्या नेदरलँडच्या एका युवकाला बेंगळुरूमध्ये अत्यंत वाईट अनुभव आलेला आहे. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तो व्यक्ती काय म्हणलेला आहे ते तुम्ही व्हिडिओच्या शेवटी बघा. बेंगळुरूच्या भर बाजारात ही घटना घडलेली आहे. पेड्रो मोटा असं या परदेशी युवकाचे नाव असून तो यूट्यूबवर आहे. बेंगळुरूच्या चिकपेट मार्केटमधून फिरताना यूट्यूब चॅनलसाठी पेड्रो लाईव्ह व्हिडिओ बनवत होता. तेव्हा मार्केटमधील एका स्थानिक दुकानदाराने त्याचा हात धरला आणि त्याला दमदाटी केली. पेड्रोला व्हिडिओ रेकॉर्ड करण्यावरून हटवले. त्यानंतर पेड्रोने कसेतरी स्वतःला सावरले आणि तेथून पळ काढला. कदाचित आणखी काही वेळ पेड्रो तिथे थांबला असता तर बाचाबाचीचे रूपांतर मारहाणीत होऊ शकले असते. परंतु अनेक भारतीय या व्यक्तीवर चांगले चिडलेले आहेत. आता तो काय म्हणाला आहे ते बघा.
नमस्कार.
क्या नमस्कार, ये क्या है ये?
Hello, hello, namaste.
Hello.
What's going on, sir? Could you please let go of my hand? Sir, could you please, sir?
Pedro कसाबसा तिथून निसटला. त्या स्थानिक व्यापाऱ्याच्या हातातून हात सोडवून पेड्रो तिथून पळाला. या अनुभवाने पेड्रोला देखील धक्काच बसल्याचे दिसून येत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. त्या संबंधित व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे, अशी लोक भारताचे नाव खराब करत आहेत अशा सुद्धा कमेंट्स आलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.